पुढची बातमी आहे आगामी निवडणुकांसंदर्भातली. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांसंदर्भामध्ये आता आरएसएस ॲक्शन मोडवरती आलेली आहे. भाजपचे प्रदेश कार्यालय कार्यालयामध्ये आरएसएसनं पुन्हा एकदा एक बैठक बोलावली आहे. मुंबई, पुणे, कोकण, विदर्भातील आमदारांना निमंत्रण धाडण्यात आलंय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील आमदारांना सुद्धा आता या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय. रवींद्र चव्हाणांसह संघातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्यासोबत आहे. मनोज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता आरएसएस सुद्धा आता मोर्चे बांधणी करतंय. कशा पद्धतीने बैठकांचं आयोजन करण्यात येते आणि काय पुढचा अजेंडा असणार आहे आरएसएसचा?
नक्कीच सिद्धेश, आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आहेत आणि त्यासाठी आता आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील आता सज्ज झालेला आहे, ॲक्शन मोडवरती आलेला आहे आणि या संदर्भात भाजप प्रदेश कार्यालयामध्ये आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बैठक बोलावलेली आहे. आपण बघितलं तर मुंबई, विदर्भ, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही प्रमुख आमदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि थोड्याच वेळात आपण बघितलं या बैठकीला सुरुवात देखील होणार आहे आणि या बैठकीमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेश अध्यक्ष चंद्र आपण बघितलं रवींद्र चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीला आपण बघितलं प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, योगेश योगेश सागर असतील, परिणय फुके, गोपीचंद पडळकर या बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा केली जाणार आहे. कशी रणनीती आखायची या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. तसंच भाजप पक्ष कशा एक नंबरवर राहील या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकवायचा महत्वाचा आहे. या संदर्भात महत्वाची चर्चा या बैठकीमध्ये केली जाणार आहे आणि त्या संदर्भात ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. सिद्धेश.
नक्कीच, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.